नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण eKYC करताना अनेकांना अडचणी येत आहेत का? काळजी करू नका, मी तुम्हाला त्या अडचणीचे सोपे उपाय सांगणार आहे. पहिली अडचण म्हणजे बऱ्याच जणींना OTP टाकल्यानंतर एरर दिसतो. यावर उपाय खूप सोपा आहे. दिवसा साईटवर लोड जास्त असतो, त्यामुळे रात्री 12 नंतर प्रयत्न करा. रात्री eKYC केल्यास ती यशस्वी होते. दुसरी अडचण अशी आहे की कोणाचा आधार टाकावा, पतीचा की वडिलांचा? याचे उत्तर सोपे आहे. सध्या आपल्या आधार कार्डवर ज्याचे नाव असेल, पतीचे किंवा वडिलांचे, त्यांचा आधार क्रमांक टाकावा. तिसरी अडचण म्हणजे काहींचे पती किंवा वडील हयात नाहीत. या बाबतीत शासनाने अजून कोणतेही स्पष्ट मार्गदर्शन केलेले नाही, म्हणून चुकीची माहिती भरू नका. थोडासा संयम ठेवा आणि शासनाच्या पुढील सूचनांची वाट पहा. चौथी अडचण म्हणजे eKYC करताना विचारले जाणारे प्रश्न. पहिला प्रश्न असा आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य शासकीय किंवा निमशासकीय सेवेत नाहीत आणि निवृत्ती वेतन घेत नाहीत. याचे उत्तर होय द्यावे. दुसरा प्रश्न असा आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. याचे उत्तर देखील होय द्यावे. जर तुम्ही नाही दिले तर तुम्ही अपात्र ठरू शकता. पाचवी अडचण म्हणजे नोंदणी कॅन्सल करायची असल्यास काय करावे? सध्या अधिकृत वेबसाईटवर नोंदणी रद्द करण्याची सुविधा उपलब्ध नाही, परंतु जर तुम्ही eKYC केली नाही तर तुमची नोंदणी आपोआप रद्द होईल.